वळूया पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यक्रमात Narhari Zirwal यांचा फोटो पाहायला मिळाला. झिरवळांच्या या फोटोमुळे पुन्हा एकदा संभ्रम निर्माण झालाय. सुळेंच्या हस्ते आरोग्य केंद्राचं उद्घाटन झालं.
भगरे सर आहे, त्यांना निवडून आणण्यामध्ये कोणी एक रुपयाची अपेक्षा या ठिकाणी केली नाही.
दिंडोरीच्या जवळके गावातील आरोग्य केंद्राचे सुप्रिया सुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
खरोखर जेवढं कौतुक करावं तुमचं.
कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सुप्रिया सुळे, खासदार भास्कर भगरे यांच्याबरोबरच Narhari Zirwal यांचेही फोटो लागले होते आणि त्यामुळे चर्चांना उधाण आले.
संकट शेतकरी आलं तर पहिलं कोण धावून येत असेल तर मला वाटतं पवार साहेब येतात. मध्ये एवढ्या कमी खर्चात निवडून येणारा खासदार जर असेल तर मला वाटतं आपले भगरे सर आहे. त्यांना निवडून आणण्यामध्ये कोणी एक रुपयाची अपेक्षा
वळूया पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यक्रमात Narhari Zirwal यांचा फोटो पाहायला मिळाला. झिरवळांच्या या फोटोमुळे पुन्हा एकदा संभ्रम निर्माण झालाय. सुळेंच्या हस्ते आरोग्य केंद्राचं उद्घाटन झालं.
भगरे सर आहे, त्यांना निवडून आणण्यामध्ये कोणी एक रुपयाची अपेक्षा या ठिकाणी केली नाही.
दिंडोरीच्या जवळके गावातील आरोग्य केंद्राचे सुप्रिया सुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
खरोखर जेवढं कौतुक करावं तुमचं.
कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सुप्रिया सुळे, खासदार भास्कर भगरे यांच्याबरोबरच Narhari Zirwal यांचेही फोटो लागले होते आणि त्यामुळे चर्चांना उधाण आले.
संकट शेतकरी आलं तर पहिलं कोण धावून येत असेल तर मला वाटतं पवार साहेब येतात. मध्ये एवढ्या कमी खर्चात निवडून येणारा खासदार जर असेल तर मला वाटतं आपले भगरे सर आहे. त्यांना निवडून आणण्यामध्ये कोणी एक रुपयाची अपेक्षा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.